मागील पंधरा दिवसांपासून हिंजवडी IT park परिसरात मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली जाऊन वाहतूक ठप्प होत आहे. तर पावसामुळे रस्त्यांची अवस्था अधिक बिकट झाल्याने वाहतूकही मंदावली आहे. त्यामुळे IT park परिसरात नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. अक्षरशः सर्वच प्रमुख मार्गांवर सहा ते सात किलोमीटर वाहनांच्या रांगा लागत असल्याने स्थानिकांसह आयटीयन्स येथील प्रशासनाबाबत रोष व्यक्त करतायत. IT पार्कचे रूपांतर वॉटर पार्कमध्ये होण्याची ही या महिन्यातील तिसरी वेळ आहे. विशेष म्हणजे शासकीय यंत्रणांकडून गेल्या आठवड्यापासून विविध योजना सुरू असूनही प्रत्यक्षात IT पार्कमधील स्थिती जैसे थे आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वर्क फ्रॉम होमची मागणी आयटीयन्स करू लागलेत. मे महिन्याच्या अखेर झालेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि सध्या सुरू असलेल्या जोरदार मान्सूनची हिंजवडीसह IT परिसरात दमदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे येथील प्रशासनाची उदासीनता तसेच अनेक पायाभूत समस्या चव्हाट्यावर आल्या आहेत. वरुण राजाच्या धोधो बरसण्याने हिंजवडी IT park परिसरातील पायाभूत सुविधांच्या कामाची पोलखोल झाली असून येथे कार्यरत प्रशासन यातून काही धडा घेणार की नाही असा उद्विग्न सवाल आयटीयन्स स्थानिक विचारत आहेत. हिंजवडी IT पार्कमध्ये जोरदार पाऊस झाल्यास परिस्थिती बिकट होते. त्यामुळे IT पार्कमधील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. IT पार्कमधील रस्त्यांना नदीचं स्वरूप येत असून यातून वाहन चालकांना मार्ग काढावा लागतोय. याबाबतच्या चित्रफिती आणि छायाचित्रे आयटीएन समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात टाकत आहे. सरकारी यंत्रणांकडून IT पार्कमधील विविध उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत. त्यात पावसाच्या पाण्याचा निचरा आणि रस्ते दुरुस्ती यांचा प्रामुख्याने समावेश आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने संयुक्तपणे अनेक बैठका आणि पाहणी करून उपाययोजनांचे नियोजन केले आहे. या उपाययोजना सुरू करूनही प्रत्यक्षात IT पार्कमधील स्थिती बिकट आहे. IT park phase तीन कडील डोंगर पठार बाजूचे रस्ते, फेज तीन ते फेज दोन पर्यंत मुख्य रस्ता, फेज दोन जवळील पद्मभूषण चौक ते परिसर, घोटावडे मान रस्त्यावरील गवारे मळा, माणदेवी चौक, राक्षे वस्ती, बोडकेवाडी फाटा, शिवचा ओढा, वडजाईनगर तसेच बोडकेवाडी फाटा ते जॉय विला सोसायटी रस्ता, धुमाळ वस्ती, पाणंद रस्ता, हिंजवडी हद्दीतील भटेवारा नगर, विनोदे वस्ती तसेच भूमकर चौक अंडरपास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचून वाहतूक कोंडी होत आहे.
पावसामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असून अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. अनेक रस्त्यांवर वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागत आहेत. त्यामुळे आयटीयन्सनी वर्क फ्रॉम होमची मागणी केली आहे. वाहतूक कोंडीत दररोज चार ते पाच तासांचा वेळ वाया जाणार असेल तर घरून काम केलं तर काय वाईट, असा प्रश्नही ते उपस्थित करतायत. त्यामुळे आता तरी प्रशासनाला जाग येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून रोहिदास धुमाळसह शगुफ्ता शेख, लोकमत डॉट कॉम.